नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Dnyanoday या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. मराठी भाषेतील म्हणी व त्यांचे अर्थ हा जो घटक आहे अतिशय महत्त्वाचा घटक आहे, कारण कोणतीही एक्झाम जरी असली तरी मराठी व्याकरण असेल तर त्यामध्ये म्हणी यावर आधारित प्रश्न हमखास विचारले जातात. या चॅनलवर जेवढे काही व्हिडिओ आहेत ते वेगवेगळ्या घटकांवर आधारित व्हिडिओ बनवलेले आहेत आणि स्पेशल वेगवेगळ्या घटकांवर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे घटक परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विचारले जातात त्या घटकाचा सखोल अभ्यास झाला पाहिजे आणि त्या घटकावर आधारित कोणताही प्रश्न विचारला गेला तर आपल्या हातून चुकता कामा नये. त्यामुळे स्पेशल घटक आणि त्यावर आधारित प्रश्नच आपण पाहत आहोत. हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला सर्वच एक्झामकरिता उपयोगी आहे. तर हा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे जे काही प्रश्न आपण पाहणार आहोत ते वेगवेगळ्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. प्रश्न जे असतात ते बऱ्याच वेळा रिपीट होतात. एक ना धड भाराभर चिंध्या या म्हणीप्रमाणे आपण आपला वेळ वाया न घालवता जे महत्त्वाचे घटक आहेत आणि त्यावर आधारित जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच जर आपण बघितले तर आपला अभ्यास व्यवस्थित पद्धतीने होईल. चला तर बघू म्हणी या घटकावर आधारित आपला पहिला प्रश्न. आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे स्वतःची पाठ कोणीही पाहू शकत नाही, स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाही, आपले दोष शोधले पाहिजेत, आपल्याविषयी लोक पाठीमागे काय बोलतात ते कळत नाही. तर बघा म्हण जी आहे ती आहे आपली पाठ आपणास दिसत नाही. याचं योग्य उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाही. स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाही म्हणजेच आपली पाठ आपणास दिसत नाही. प्रत्येक व्यक्तीला समोरच्याचे म्हणजे दुसऱ्याचे दोष दिसतात. तर आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ जो आहे तो आहे स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाही. प्रश्न दुसरा बघा, तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे तळे राखणारा स्वतः तहानलेला राहत नाही, तळे राखणारा मनुष्य पाणी पितोच, ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच, तळे राखणारा अधिकाराचा वापर करतो. तर तळे राखी तो पाणी चाखी या म्हणीचा योग्य अर्थ जो आहे तो आहे ऑप्शन नंबर 3, ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो त्या वस्तूचा उपभोग घेतोच. प्रश्न तिसरा, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे डोळे आणि कान यांचा संबंध असणे, रोग एक आणि उपाय भलताच, रोग एक आणि उपाय अनेक करणे, डोळ्यात कचरा गेल्यास कानात फुंकर मारावी. ऑप्शनमधील बरोबर उत्तर आहे रोग एक आणि उपाय भलताच. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, रोग एक आणि उपाय भलताच. म्हणजेच बघा इथे बघा कसं दिलेलं आहे, डोळ्यात केर म्हणजे डोळ्यात कचरा गेला आणि कानात फुंकर मारायची म्हणजे कानात फुंकायचं, त्याला काही अर्थ नसतो, म्हणून याचा जो अर्थ होतो तो होतो रोग एक आणि उपाय भलताच. पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा, बैल गेला आणि झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर आनंद व्यक्त करणे, बैल मेल्यावर निवारा करणे, एखादी गोष्ट होऊन गेल्यावर विश्रांती घेणे. बैल गेला आणि झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ होतो एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. आता यातायात करणे याचा अर्थ जो होतो तो होतो कष्ट करणे, श्रम घेणे. म्हणजे एखादी गोष्ट घडून गेली आणि त्यानंतर श्रम करत बसणे याला काही अर्थ उरत नाही. तर लक्षात घ्या, बैल गेला आणि झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. आता प्रश्न पाचवा बघा, म्हणी जे असतात ते खूप मजेशीर असतात. विंचवाचे बिराड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन जे आहेत ते आहेत विंचवाला घर नसल्याने त्याला पाठीवर बिराड घेऊन फिरावे लागते, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे, गरजेपुरत्या गोष्टी न घेता फिरणे की गरजेच्या वेळी योग्य वस्तू वापरणे. तर विंचवाचे बिराड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो ऑप्शन नंबर 2, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन जाणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. जेवढ्या गरजेपुरत्या गोष्टी असतात, ज्या लागणाऱ्या असतात, आवश्यक असतात, त्या गोष्टी सोबत घेऊन फिरणे, सोबत घेऊन जाणे म्हणजेच विंचवाचे बिराड पाठीवर अशी त्याला म्हण आहे. असेच एकापेक्षा एक सरस प्रश्न या व्हिडिओमध्ये आहेत, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर बघू प्रश्न सहावा, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे राजाची दिवाळी रोजचीच असते, श्रीमंतांना दिवाळीचे कौतुक वाटत नाही, रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही, सामान्य गोष्टीही कौतुकाने कराव्यात. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. ज्या गोष्टी रोजच घडतात त्याचं नवीन असं विशेष काही वाटत नाही, म्हणजेच राजाला दिवाळी काय माहीत. एखादा राजा आहे तो नेहमीच महागा मोलाचे कपडे वापरतो, दागदागिने घालतो, जेवणात पंचपक्वान असतात, मग त्यांना ही गोष्ट रोजचीच असते, त्यामुळे त्यांना दिवाळी अशी वेगळी काय वाटणार आहे. म्हणजेच रोजच्याच ज्या गोष्टी असतात त्याचं काही नवीन विशेष वाटत नाही, म्हणजेच राजाला दिवाळी काय माहीत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. प्रश्न सातवा, खालील म्हण पूर्ण करा. पर्यायी उत्तरातील योग्य पर्यायी उत्तर सांगा. अडाण्याची मोळी. बघा एक म्हण आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. अडाण्याची मोळी आणि त्याच्या पुढे काय येते म्हणजे ती म्हण पूर्ण होईल. ऑप्शन आहे भलतासच जाळी, भलतासच मारी, भलतासच गिळी की भलतासच टाळी. तर याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, भलतासच गिळी. बघा अडाण्याची मोळी आणि भलतसच गिळी अशी ही म्हण पूर्ण होते. गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा योग्य अर्थ द्या. ऑप्शन आहे निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात, मूर्ख माणसाचे कृत्य व्यर्थ जाते, गाढवाला दान दिले तर पुण्य पदरात पडत नाही, चोराने शेत चोरले तर ते दान ठरत नाही.
तर गाढवाने शेत खाल्ल्यास पाप ना पुण्य या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो ऑप्शन नंबर 1 मधील बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, निरुपयोगी माणसावर केलेले उपकार व्यर्थ जातात. म्हणजेच जी माणसे आपल्या उपयोगाची नाही त्यांच्यावर कितीही उपकार करा ते उपकार व्यर्थच जातात. गाव जळाला मारुती गावा निराळा या म्हणीचा अर्थ द्या. ऑप्शन आहे दुसऱ्याचे नुकसान करून नाम निराळा राहणे, गावावर संकट आले तरी देव धावला नाही, दुसऱ्यांवर कुरघोडी करणारे सुखी असतात, दुष्ट कृत्य करणारे सही सलामत सुटतात. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, दुसऱ्याचे नुकसान करून नाम निराळा राहणे, म्हणजेच गाव जळाला आणि मारुती गाव निराळा. म्हणजेच दुसऱ्याचे नुकसान करायचे आणि जसं काही मी काही केलंच नाही असं दाखवायचं, म्हणजेच होय गाव जळाला मारुती गावा निराळा. ओठात एक आणि पोटात एक या म्हणीचा अर्थ काय? एकाच व्यक्तीने दोन प्रकारे विचार करणे, खरे बोलणे व खोटे बोलणे, मनापासून बोलणे व वरवरचे बोलणे, मनातील हेतू व बोलून दाखविलेला विचार यात फरक असणे. आता हा प्रश्न बघा अतिशय सोपा आहे आणि प्रश्न पाहिल्या पहिल्याच आपल्याला लक्षात येते की या म्हणीचा अर्थ काय असेल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, मनातील हेतू व बोलून दाखवलेला विचार यात फरक असणे, म्हणजे मनात एक असणे आणि बोलून तर वेगळंच दाखवायचं. तर या दोन गोष्टीमध्ये फरक दिसणे म्हणजेच ओठात एक आणि पोटात एक. आता याला समांतर एक म्हण आहे की हत्तीचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे? ऑप्शन आहे चांगले करायला गेले असता वाईट घडणे, भीक मागायला गेले असता कुत्राच अंगावर येणे, उपकार नकोत पण छळ आवर, मदतीचा हात पुढे करताच बाजू उलटणे. आता बघा, भीक नको पण कुत्रा आवर. आता यातून आपल्या लक्षात येते की एखादा व्यक्ती जो आहे तो समोरच्याची मदत तर करतच नाही, वरून त्याला अजून त्रास देणे. तर या म्हणीचा अर्थ असणारा पर्याय जो आहे तो आहे ऑप्शन नंबर 3. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, उपकार नकोत पण छळ आवर, म्हणजेच मदत केली नाही तरी चालते पण छळ नको करायला. बावळी मुद्रा देवळी निद्रा याचा अर्थ कोणता? ऑप्शन आहेत बावळी मुद्रा घेऊन देवळात निजणारा, दिसण्यात बावळा व्यवहारात चतुर, निरपराध माणसाला शिक्षा करणे, शहाणपणाचे सोंग आणणारा मूर्ख. तर बावळी मुद्रा आणि देवळी निद्रा याचा अर्थ जो होतो तो होतो ऑप्शन नंबर 2 मधील बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, दिसण्यात बावळा व्यवहारात चतुर. म्हणजे दिसण्यात जो आहे तो बावळट दिसतो की याला काहीच येत नसेल असं वाटते, पण तोच व्यक्ती व्यवहारात चतुर असणे म्हणजेच बावळी मुद्रा देवळी निद्रा होय. हत्तीच्या पायी येते नि मुंगीच्या पायी जाते म्हणजे काय? ऑप्शन आहेत भरभर शिकून लवकर विसरणे, सुखापेक्षा दुःख अधिक असणे, आजार व संकट एकदम येते पण हळूहळू जाते, लक्ष्मी हत्तीच्या पावलाने येणे व मुंगीच्या पावलाने जाणे. हत्तीच्या पायी येते नि मुंगीच्या पायी जाते याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, आजार व संकट एकदम येते पण हळूहळू जाते.
म्हणजेच हत्तीच्या पायी येणे याचा अर्थ जो होतो तो होतो आजार व संकट एकदम येते, म्हणजे एकदमच मोठ्या प्रमाणात येते. आणि मुंगीच्या पायी जाते म्हणजेच हळूहळू जाते. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र या म्हणीचा खाली दिलेल्यांपैकी योग्य अर्थ कोणता? हलवायाच्या घरावर तुळशीपत्र टाकून देणे, परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे, स्वतःवरील संकट दुसऱ्यावर ढकलणे की स्वार्थी वृत्तीने वागणे. तर हलवायाच्या घरावर तुळशीपत्र या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो परस्पर दुसऱ्यांची वस्तू तिसऱ्याला देणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. परस्पर दुसऱ्याची वस्तू तिसऱ्याला देणे म्हणजे स्वतःची वस्तू असते, दुसऱ्याच व्यक्तीची आपण घेतलेली असते आणि ती तिसऱ्या व्यक्तीला देऊन टाकणे, आणि ज्या व्यक्तीकडून आपण ती वस्तू घेतलेली आहे त्याला न विचारताच तिसऱ्याला देऊन पण टाकणे, म्हणजेच हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. प्रश्न 15, कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा अर्थ सांगा. ऑप्शन आहे कोल्हा काकडी खातो, लहान माणसे लहान गोष्टींना भाळतात, कोठेही गेले तरी मनुष्य स्वभाव सारखाच, चतुर माणसे संकटावर मात करतात. तर कोल्हा काकडीला राजी या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो लहान माणसे लहान गोष्टींना भाळतात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, लहान माणसे लहान गोष्टींनाच भाळतात, म्हणजे छोट्या गोष्टीतच त्यांचं समाधान होऊन जाते. प्रश्न 16 बघा, पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. तरण्याचे झाले कोळशे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे. ऑप्शन आहे तरुण म्हातारे दिसतात आणि म्हातारे तरुण दिसतात, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे, नको त्याला नको ते मिळणे, उलटे पडणे. आता बघा, तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे, इथे बघा थोडंसं उलटच प्रकार आपल्याला आढळून येतो, म्हणून याचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 2, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. पुढील म्हणीचा अर्थ ओळखा. कानामागून येणे आणि तिखट होणे. ऑप्शन आहे मागून येऊन वरचढ होणे, कनिष्ठाने वरिष्ठाप्रमाणे वरचढ होणे, डोई जड होणे की मागून येऊन मोठेपण मिळणे. तर ही जी म्हण आहे कानामागून येणे आणि तिखट होणे या म्हणीचा योग्य अर्थ जो होतो तो होतो ऑप्शन नंबर 1 मधील मागून येऊन वरचढ होणे. आईजीच्या जीवावर बायजी उदार या म्हणीचा अर्थ ओळखा. ऑप्शन आहे दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे, स्वतःचा पैसा खर्च करून औदार्य दाखविणे, आईला बाईचा आधार असणे, आईचा जीव घेण्यासाठी बाई टपून बसते. आईजीच्या जीवावर बायजी उदार ही म्हण दिलेली आहे, म्हणजेच एकाच्या जीवावर दुसऱ्याने मोठेपणा दाखविणे, म्हणजेच उदार हा जो शब्द आहे तो आहे मोठेपणा. या प्रश्नाचं बरोबर उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर 1, दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखविणे, म्हणजे स्वतःचा पैसा खर्च न करता दुसऱ्याचा पैसा घ्यायचा आणि आपण मोठेपणा दाखवायचा, म्हणजेच आईजीच्या जीवावर बायजी उदार होय.
भिकेची हंडी शिंक्याला चढत नाही या म्हणीचा योग्य अर्थ पुढील अर्थातून निवडा. ऑप्शन आहे भीक मागून कुणी श्रीमंत होत नाही, दुसऱ्याचे ऐकून ज्ञान पाजळणारा, दुसऱ्यावर अवलंबून राहणारा सदा दरिद्री राहतो, मूर्खाने शहाणपणाचा आव आणणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भीक मागून कुणी श्रीमंत होत नाही. म्हणजेच भिकेची हंडी शिंक्याला चढत नाही. जो व्यक्ती भीक मागतो तो कधीच श्रीमंत होणार नाही, त्याला स्वतः कष्ट करावे लागणार, स्वतःच्या मेहनतीने पैसा कमवावा लागणार, तेव्हाच तो श्रीमंत होईल. तर भिकेची हंडी शिंक्याला चढत नाही या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, भीक मागून कुणी श्रीमंत होत नाही. हा आपला शेवटचा प्रश्न आहे. त्याआधी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या लाईक्समुळे अशाच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याकरता प्रेरणा मिळत राहील. चला तर बघूया शेवटचा प्रश्न. म्हणीबद्दल खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. म्हणी दिलेली आहे आणि त्याचे अर्थ दिलेले आहे, त्यातील आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. ऑप्शन आहे खाण तशी माती म्हणजेच आई बापांप्रमाणेच मुले, गरजेल तो पडेल काय म्हणजे बडबड करणाऱ्याच्या हातून काही कार्य होत नाही, गर्वाचे घर खाली म्हणजेच गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, घरोघरी मातीच्या चुली, सर्व चुली एकसारख्या असतात. आता इथे म्हणी आहेत आणि अर्थ आहेत, आपल्याला ती चुकीची जोडी शोधायची आहे. तर खाण तशी माती म्हणजेच आई बापांप्रमाणे मुले, ही जी म्हण आणि त्याचा अर्थ जो आहे, ही जोडी जी आहे ती बरोबर आहे. गरजे तो पडेल काय म्हणजेच बडबड करणाऱ्याच्या हातून काही कार्य होत नाही, ही पण बरोबर आहे. गर्वाचे घर खाली म्हणजेच गर्विष्ठ माणसाला अपमानित होण्याची पाळी येते, हे पण बरोबर आहेत. तर चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर 4, घरोघरी मातीच्या चुली. म्हणजे याचा अर्थ बघा काय दिलेला आहे, सर्व चुली एकसारख्या असतात. हा जो अर्थ दिलेला आहे तो चुकीचा आहे. घरोघरी मातीच्या चुली याचा अर्थ जो होतो तो होतो सर्व ठिकाणी सारखीच परिस्थिती असणे. पण इथे दिलेलं आहे की सर्व चुली एकसारख्या असतात, हे जे आहे ते चुकीचं आहे. तर आपल्याला चुकीची जोडी विचारलेली आहे, तर चुकीची जोडी जी आहे ती आहे ऑप्शन नंबर 4 मधील घरोघरी मातीच्या चुलीस म्हणजे सर्व ठिकाणी सारखीच परिस्थिती असणे असा याचा अर्थ होतो. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.